अल्पवयीन मागासवर्गीय शाळकरी मुलीला लग्नाचे आमिष दाखवत तिच्यावर लैंगिक अत्याचार करून तिचे अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन पीडितेला मारहाण करून पीडितेच्या कुटुंबियांना मारण्याची धमकी देणाऱ्या वेंगुर्ले तालुक्यातील परुळे गावातील सावंतवाडी या वाडीतील मनोहर उर्फ आदित्य अरुण सावंत या सव्वीस वर्ष आरोपीला जिल्हा व सत्र प्रधान न्यायाधीश श्री हेमंत गायकवाड यांनी वीस वर्ष सश्रम कारावास आणि तीस हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. एकवीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी निवती पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या या संवेदनशील गुन्ह्यात सरकार पक्षाच्या वतीने सरकारी वकील रुपेश देसाई यांनी केलेल्या यशस्वी युक्तिवादामुळे आरोपी आदित्य सावंत याने केलेला गुन्हा सिद्ध झाला असून आरोपी आदित्य सावंत याची रवानगी आता सश्रम कारावासासाठी पुढील वीस वर्षांसाठी जेलमध्ये झाली आहे. या घटनेत ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार दाखल गुन्ह्याचा तपास तत्कालीन डीवायएसपी डॉक्टर नितीन कटेकर यांनी केला होता. तर पोक्सोसह बलात्कार आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याच्या गुन्ह्याचा तपास महिला पोलीस उपनिरीक्षक रुपाली धनंजय गोरड यांनी केला होता. पीडित मागासवर्गीय मुलीने निवती येथील पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार मनोहर उर्फ आदित्य अरुण सावंत याने पीडित मुलीशी मैत्री करून तिला लग्नाचे आमिष दिले. पीडिता ही मागासवर्गीय समाजातील माहीत असूनही तिच्याशी बावीस एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी प्रथम शारीरिक संबंध ठेवले. त्यावेळी पीडितेचे निर्वस्त्र फोटो आपल्या मोबाईलमध्ये घेऊन ते फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत अनेकदा पीडितेवर त्याने लैंगिक अत्याचार केला. आठ ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी पीडिता विहिरीवर पाणी भरत असताना आरोपी आदित्य याने ती एकटी असल्याचे पाहून तिला बळजबरीने लगतच्या खोपीमध्ये घेऊन गेला. पीडितेने विरोध केला असता तिच्या कानशिलात मारून तिच्यावर त्याने बलात्कार केला. या घटनेनंतर पीडिता, तिची आई आणि अन्य जणांनी घडलेली घटना आरोपी आदित्य याच्या घरी जाऊन त्याच्या आई वडिलांना सांगितली. तेव्हा आरोपी आदित्य हा हातात लोखंडी शीख घेऊन त्यांना मारायला अंगावर धावून गेला. आरोपीला आवरून त्याच्या आई वडिलांनी घरात घेऊन गेले. यानंतर पीडितेने दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी मनोहर उर्फ आदित्य अरुण सावंत याच्या विरोधात पोक्सो कायदा कलम चार, सहा, आठ आणि बारा, बलात्कार, विनयभंग, मारहाण करणे, ॲट्रॉसिटी ॲक्ट तसेच सायबर क्राईम ॲक्टनुसार गुन्हा दाखल झाला होता. या खटल्याची सुनावणी जिल्हा व सत्र प्रधान न्यायाधीश यांच्यासमोर झाली. या खटल्यात फिर्यादी पीडित अल्पवयीन मुलीसह पंच, तीन साक्षीदार, कॅरियर पोलीस हवालदार सुदेश पिंगुळकर, वैद्यकीय अधिकारी रुपेश जाधव, तपासिक अधिकारी महिला पोलीस उपनिरीक्षक रुपाली धनंजय गोरड, डीवायएसपी डॉक्टर नितीन कटेकर अशा नऊ जणांच्या साक्ष तपासण्यात आल्या. पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी सरकारी वकील रुपेश देसाई यांनी अत्यंत बारकाईने, बुद्धिचातुर्याने या केसचा अभ्यास करून खटल्याच्या सुनावणीवेळी यशस्वी युक्तिवाद केला. त्यामुळेच आरोपी मनोहर उर्फ आदित्य सावंत याचा गुन्हा शाबित होऊन त्याला बलात्काराच्या आणि पोक्सो कायदा कलम सहाच्या गुन्ह्यात दोषी धरून वीस वर्ष सश्रम कारावास तसेच मारण्याची धमकी दिल्याच्या गुन्ह्यात एक वर्ष सश्रम कारावास आणि तीस हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावण्यात आली आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.